नमस्कार मंडळी, Sulbha's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहिलंच असेल की मी अद्रक धुवून घेतलेला आहे. अद्रकाची साल काढून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अद्रकाला आधी आपल्याला उभे कट करून घ्यायचे आहे आणि नंतर आडवे करून कट करायचे आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि या पद्धतीने मी अद्रक सगळे चिरून घेतलेली आहे, बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. आणि हे पूर्ण आता मिक्सर जारमध्ये आपल्याला टाकून बारीक पेस्ट करायची आहे. तर इथे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. मी इथे कढई तापत ठेवलेली आहे गॅसवर, तुम्ही बघू शकता तापलेली आहे छान. आता त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे आहे आणि मी इथे आपण मिक्सरमधून काढलेली पेस्ट टाकून घेणार आहोत अद्रकाची. अद्रकाची पेस्ट अर्धी वाटी आहे आणि मी इथे साखर देखील अर्धीच वाटी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान आपल्याला 5 ते 7 मिनिट परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही, लागणार नाही. आपला आता तयार होत आलेला आहे, तुम्ही बघू शकता. छान आपला आता 2 मिनिटांमध्ये तयार होईल, तुम्ही बघू शकता छान झालेलं आहे. इथे मी एका डिशला तूप लावून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला त्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. सुंदर झालेलं आहे. त्या डिशमध्ये आपल्याला चमच्याने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे आणि नंतर वाटीने देखील करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली वडी सुंदर होईल. बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे. आता आपण वड्या कट करून घेऊया. या पद्धतीने वड्या कट केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता छान झालेल्या आहेत वड्या. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल ते नक्की करून बघा आणि माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.